दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात टवाळखोरांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत चाललाय. विशेषतः अंबड police स्टेशनच्या हद्दीतील पवननगर परिसरात याचे चित्र अधिक स्पष्टपणे दिसून येत आहे. आज दुपारी साधारणतः 3:30 वाजेच्या सुमारास पवननगर येथे चहा विक्रेता रोहन वाकळे याच्यावर दुचाकीवरून आलेल्या तिन्ही टवाळखोरांनी हल्ला केला. दुचाकी क्रमांक MH 15 GJ 7260 या गाडीवरून आलेल्या या तरुणांनी चहाची मागणी केली. मात्र चहा संपल्याचे सांगितल्यावर रागाने त्यांनी रोहन वाकळे याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आणि त्याच्या खिशातील 4400 रुपये रोख रक्कम जबरदस्तीने काढून घेतले. या घटनेदरम्यान येथील महिला दुकानदारांनी धाव घेऊन तरुणाचा जीव वाचवला.
काय झालं मित्रा तुझ्यासोबत?
मी पवननगर स्टेडियमला डेली चहा वाटतो तिकडे पवननगरच्या एरियात.
हं,
तर तीन जण आले, गाडी आडवी केली माझ्यासमोर आणि कोयते काढले नाही का, चहा दे म्हणे पहिले.
हं, हं.
बोललो चहा तर संपला दादा.
हां, हां,
चहा ते डायरेक्ट मग मारायला लागले नाही का पहिले मला, पैसे दे. मग पैसे दिले, पैसे दिले, अजून मारायला लागले ते.
हां, हां,
नंतर माझे 4400 रुपये गेलेले.
हां.
नंतर ते जाता जाता बोलले, मी तुला बाहेर भेटला तुझी विकेट पाडायला असं.
काही हत्यार होत त्यांच्याकडं?
हा, हत्यार होते, कोयते होते.
इथे पवन नगर आहे, इथे टॉयलेट आहे. त्या मुलांनी चहा दिला नाही म्हणून त्या चहावाल्याला खूप मारझोड केली आणि अजून त्यांनी चहा नाही दिला म्हणून ते एक नाही दोन नाही चार जण होते, त्यांनी खूप मारामारी केल्या त्या मुलांनी. त्या मुलाला खूप मारलं. आम्ही त्याला वाचवायला गेलो तर आम्हाला म्हणतो का बाजूला व्हा, मावशी बाजूला व्हा, अजिबात नका पडू. मग ती चहावाली ताई, मी, आम्ही 4-5 जण गेलो तेव्हा तो मुलगा वाचलाय. तिथे मारायची धमकी पण दिली त्यांनी. माझं रोज चालेल तर आम्ही कपड्यावाल्यांनी ते दुकानं लावायचे का नाही लावायचे हे तरी आम्हाला सांगा. मी मागे गांजा वगैरे हे ते चालू असतं त्यांचं.
असतात का?
सांग पुढे.
नेहमी त्यांचं गांजा वगैरे पितात, लहान लहान पोरांना जबरदस्ती करतात की तुम्ही गांजा प्या, दारू प्या, सिगरेट प्या, नाही पिलं तर दहावीच्या स्कूल आहे, स्कूलच्या दहावीच्या मुलांनाही त्रास देता, गांजा आणा, दारू आणा, सिगरेट आणा.
त्रास देता ना, खूप त्रास देतात. बोला मार मावशी.
नेहमी ग्राउंडला खूप त्रास आहे. नेहमी आम्हाला इथे काहीतरी आमचे झोन दिलेला आहे, त्यांच्या कारणाने आमचा झोन जाता कामा नये. आम्हाला डिपार्टमेंटची काहीतरी इथे तात्काळ सेवा पाहिजे. प्रशासन जर काही करत नसेल तर आम्ही मोर्चा घेऊन मोठ्या हेड जिथे ऑफिसर असतील तिथे जाऊन कारवाई करण्यात यावी, ही सक्त आम्हाला मागणी आहे.
या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून तात्काळ बंदोबस्त न लावल्यास महिलांनी मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.